नमस्कार मंडळी, नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्याकडं अटल भूजल योजनेचे जे अधिकारी आहेत ते अटल भूजल योजनेचे अधिकारी आलेले आहेत. तर त्यांनी एक पाणी मोजण्याचं यंत्र आणलेलं आहे. तर त्या पाणी मोजण्याच्या यंत्राबद्दल आपण त्या अटल भूजल योजनेचे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांच्याकडून संपूर्ण माहिती घेऊ. कसं काय चालतं, काय काय सगळी माहिती त्यांच्याकडून घेऊ. ते अधिकारी अशासाठी आले आहेत की त्यांच्या जवळ त्यांनी जी यंत्र आणलेलं आहे ती पाणी मोजण्याचं यंत्र आणलेलं आहे. त्या यंत्राचं नाव काय?
अं, हा अटल भूजल योजनेअंतर्गत आलेला वॉटर फ्लो मीटर म्हणून याचं नाव आहे.
वॉटर फ्लो मीटर यंत्र आणलेलं आहे. तर ही शेतकऱ्यांसाठी वॉटर यंत्र आहे ना, हे महत्वाचं आहे. हे यासाठी महत्वाचं आहे की ही हे जे ह्यानं पाणी मोजलं जातं. ही यंत्र जर तुम्ही दाव्याच्या पुढं म्हणा पाईपीला जर लावलं ना, तर जी काय पाणी दाव्यातनं जाईल, जी काय पाणी दाव्यातनं जाईल त्या मीटरमध्ये, त्या मीटरमधून पुढे जाईल तेव्हा ते पाणी मोजलं जातं. आणि ते पाणी मोजल्यानंतर कळतं शेतकऱ्यांना की किती पाणी गेलं शेताला, एकाला पाणी किती गेलं, पावाला लावलं तर पावाला पाणी किती गेलं, ती मोजलं जातं. असं यंत्र आहे. तर ह्या यंत्राबद्दल आपण सर्व माहिती ह्या अधिकाऱ्यांच्याकडून घेऊ. आता या अधिकाऱ्यांचं आपण नाव विचारू. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी सुमित भोसले, अं, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हम्म बरं, ताई तुम्ही यंत्र आणलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय माहिती द्याल या यंत्राबद्दल?
हे यंत्र अटल भूजल योजनेमधून शेतकऱ्यांसाठी शासनाने शंभर टक्के अनुदानामधून हे यंत्र उपलब्ध करून दिलेलं आहे.
हा,
तर ह्या यंत्रामागचं उद्दिष्ट असं आहे, धोरण असं आहे की शेतकऱ्यांना आपल्या शेतीमध्ये आपण एखादं पीक करतोय, त्या पिकासाठी पाण्याची आवश्यकता तर पिकासाठी असतेच, तर त्या पिकाला पाणी जास्त पण होऊ नये आणि ते पाणी पिकासाठी कमी पण होऊ नये. तर पिकाची पाणी जास्त झाल्यानंतर पिकाची वाढ थांब थांबली जाते, पीक खराब येतं, किंवा कमी पाणी झाल्यानंतर पीक सुकलं जातं. तर हा मीटर देण्याचा उद्देश शासनाचा एकच आहे की या मीटरमधून आपण एखाद्या पिकाला पाणी देतोय तर त्या पिकाला पाणी प्रमाणात दिलं जावं आणि पीक हे निरोगी यावं असा शासनाचा उद्देश आहे. आणि दुसरा उद्देश असा आहे की अटल भूजल योजना म्हणजे काय की भूजल सर्वे करायचा आहे या मीटरमधून. एखाद्या गावामध्ये पाण्याची पाण्याचा प्रश्न असेल तर हा पाण्याची पातळी खोल असेल तर त्या गावामध्ये जर आपण हा मीटर बसवला, एका म्हणजे शेतकऱ्यांना बसवला आणि ह्या मीटरमधून उन्हाळ्यामध्ये, आता उन्हाळा चालू होईल, उन्हाळ्यामधून ह्या मीटरमधून आता दहा हजार लिटर पाणी जात असेल एका तासामध्ये, आणि येणाऱ्या मार्च एप्रिल मे मध्ये जर ते पाणी पाच हजार लिटरवर जर आलं तर या गावामध्ये, ज्या गावामध्ये हे मीटर बसवलेत ह्याची आपण रिडिंग शासनाने रिडिंग घेतल्यानंतर त्या ठिकाणची पाण्याची पातळी मोजली जाते आणि त्या गावामध्ये अटल भूजल योजनेअंतर्गत त्या गावामध्ये पाणी साठा कसा होईल, पाणी जमिनीमध्ये मुरल म्हणजे जमिनीमध्ये त्याचं पर्क्युलेशन कसं होईल आणि शेतीमध्ये जर विहिरी असेल, बोर असेल तर लघु बंधारे म्हणा, पाटबंधारे म्हणा किंवा एखादा तलाव, एखादा डॅम असे शासन काहीतरी सोय करून आपल्या शेतकऱ्यांच्या बोरला आणि विहिरीला त्या पाण्याचं पर्क्युलेशन होऊन जमिनीमधील खोल गेलेली पाण्याची पातळी ही कशी वाढ होईल त्या पाण्याची पातळीची आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा कसा होईल.
पाण्याची पातळी, ती वाढेल कशी,
पाण्याचं प्रमाण शेतकऱ्यांनी प्रमाणात पाणी वापरलं तर पाणी सुद्धा आपल्याला पुढच्या येणाऱ्या काळामध्ये त्या पाण्याचं आपण जर व्यवस्थित नियोजन केलं तर आपल्याला भविष्यामध्ये शेती करण्यास पाण्याची टंचाई निर्माण होणार नाही. हे शेतकऱ्याचं धोरण अटल भूजल योजनेअंतर्गतून दिलेलं आहे आणि हा पंप शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानामधून फ्रीमध्ये आहे. एवढीच माहिती मी तुम्हाला आता देतो.
म्हणजे हे अंदाजामध्ये फ्री. बरं, हा यंत्र चालतं कसं एवढं फक्त सांगा आता.
हेच आपण पाण्यातील मोटर असेल किंवा वरची मोटर असेल किंवा बोरमधून आलेलं पाणी असेल, हे पाणी आपण मोटर चालू केल्यानंतर हे पाणी पाईपमधून पुढे आपल्या शेतीला सप्लाय होतोय, बरोबर.
हो, हा
पाणी सप्लाय झाल्यानंतर हे मीटर मधून जेव्हा पाणी जातंय त्यावेळेस हा मीटर काटा फिरला जातोय क्लॉकवाईज.
हा जी हा जो गोल येतो,
हा हा क्लॉकवाईज हा मीटर काटा फिरला जातोय. हा मीटर काटा फिरल्यानंतर इथे बघा आता चालूला एक पॉईंट आहे.
हा हा
आपण मोटर चालू केल्यानंतर हा एकच्या जागेवर नंतर दोन येईल, एकच्या जागेनंतर दोन आला म्हणजे एका पॉइंटला एक हजार लिटर पाणी पुढं शेतीला गेलं.
सप्लाय होतो.
तर असं एक पॉइंटला एक हजार लिटर पाणी या मीटर काट्यामधून जर गेलं तर पॉइंटला एक हजार लिटर अशी ह्याची क्षमता आहे. आणि हे शेतकऱ्यांना व्यवस्थितपणे समजेल की आपल्या शेतीला पाणी किती लिटर गेलं,
आणि किती पाणी दिलं पाहिजे ही पण शेतकऱ्यांना या- याच्यातून कळू शकतं.
हा आणि किती पाणी दिलं पाहिजे कळू शकतं, बरोबर.
अजून याच्याबद्दल काय माहिती नाही, एवढंच.
हा एवढंच याच्याबद्दल. आणि हा हे पीव्हीसी पाईपलाईनला आपण दोन इंची किंवा अडीच इंची कोणाचं ड्रीप असेल त्याला आपण असं दोन्ही साईडला त्याचे रिड्युसर आहेत, जशी पाईप असेल, पाईपची साईज असेल त्या पद्धतीने आपण ते रिड्युसर जोडून त्या पाईपला आपण जोडू शकतो व्यवस्थितपणे.
बरं, ही असं असंच जोडायचं काही. हा बरं, आता ही जी दिसते ना, ही ही जी तोंड ही बारीक आहेत. तर काही शेतकऱ्यांची असे वरड आहे, काहींनी लावलं होतं ही, तर ते म्हणतात ती निघतंय, ती बाजूला पडतंय, त्याच्या प्रेशरला ती म्हणजे प्रेशर ती एवढं देऊ शकत नाही, घेऊ शकत नाही, त्याच्यामुळे ती निघतंय.
हम्म हम्म हम्म
तर काय सांगाल तुम्ही?
हे बऱ्याच शेतकऱ्यांचे हा प्रॉब्लेम आहे साहेब.
हो,
तर हा प्रॉब्लेम आम्ही नक्कीच आमच्या वरिष्ठांशी संपर्क साधून त्यांना बोलून की हे मीटरचे जे दोन इंची त्याच्या पुढे जे त्यांनी तुम्ही जे बनवलेलं आहे थोडक्यात दोन इंचीचं साईज आहे तर ती साईज अडीच इंचीची हो करावी आणि हा साईज थोडी मोठी करावी म्हणजे पाठीमागं मोटरवरती लोड येऊ शकत नाही, प्रेशर येणार नाही, पाईपलाईनला काही अडचण निर्माण होणार नाही.
हा मोठी केली पाहिजे साईज, प्रेशर येणार नाही पाण्यात.
तर आपण ते वरिष्ठांशी चर्चा करून त्याच्यामध्ये बदल करू शकतो.
बरं, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
ओके.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा झाला, हा जो वॉटर मीटरचा, हा तुम्ही सांगा.
उभा राहा, फोटो राहिला आपला.
चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.